शिरोळ तालुक्यात उमेदवारी अर्जाची छाननी पूर्ण. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी 3 अर्ज अवैध, 225 अर्ज वैध. शिरोळ तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया गुरुवारी शांततेत आणि नियमानुसार पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया पार पाडण्यात आली. या निवडणुकांसाठी पंचायत समिती गटासाठी एकूण 126 तर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी 102 असे एकूण 228 उमेदवारी अर्ज दाखल झाले. छाननी प्रक्रियेदरम्यान आवश्यक कागदपत्रांची पूर्तता न झाल्याने 2 जिल्हा परिषद आणि एका पंचायत समिती मतदारसंघातील असे एकूण 3 उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आले. उर्वरित 225 उमेदवारी अर्ज वैध असल्याचे जाहीर करण्यात आले. अवैध ठरवण्यात आलेल्या अर्जांमध्ये नांदणी जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवार भाग्यश्री कोळी, यड्राव जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवार जरीना सरदार सुतार तसेच अकिवाट पंचायत समिती गटातून अपक्ष उमेदवार चंद्रकांत चव्हाण यांचा समावेश आहे. संबंधित उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे सादर न केल्याने त्यांचे अर्ज बाद करण्यात आल्याची माहिती निवडणूक प्रशासनाने दिली. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना 27 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची संधी देण्यात आली आणि याच दिवशी दुपारी अंतिम उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात येणार आहे. येत्या 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. छाननीत अत्यल्प अर्ज बाद झाल्याने बहुतांश उमेदवार निवडणूक रिंगणात कायम राहिले आहेत. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता असून आगामी काळात प्रचाराला वेग येणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Shirol.